नमस्कार, माझे नाव श्रेया, इयत्ता तिसरी, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत एक पाठ. पाठाचे नाव आहे मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी फिरायला गेली. फिरता फिरता ती एका शेतात पोचली. त्या शेतात सूर्यफुले, टवटवी, टपोरी सुंदर होती. त्या मुंगीला ती फुले खूप आवडली.
ती गेली शेतकऱ्याकडे. शेतकऱ्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सुद्धा नंदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. मुंगीने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया चिमणीला दिल्या, काही बिया मधमाशीला दिल्या व काही बिया कावळ्यालाही दिल्या. स्वतःसाठीही काही बिया घेतल्या. काही अर्ध्या बिया खाऊन टाकल्या. अर्ध्या पुढच्या वर्षी खाण्यासाठी जपून ठेवल्या. कोकिळाच्या कपाळावर आल्या आठ्या. त्याने कावळ्याच्या घरात ठेवलेल्या बिया पाहून कावळा म्हणाला,
का ग बाई असं करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस. नको माझ्या गड्ड्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली सोडत. सोडता सोडता कंटाळा आला, निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळपळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर प्रत्येक बिया लपून ठेवल्या. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवर शेंड्यावर, खेळता खेळता बियांना बी खाऊन टाकली.
मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पेरून विचारात गाडली, करावे काय बियाचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना.
सकाळ होता चटकन उठून बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली, या रे या मित्रांनो, खड्डा करू गड्यानो. कावळा म्हणाला, कशासाठी कशासाठी? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी. यावर कोकिला म्हणाला, मला नाही वेळ, कामात आणि माझा कधी बसायचा मेळ.
कोकिला गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याच्याने नाही होणार, काम करून खूप दमलोय ग बाई. खारुताई आली सरसर, डोळे फिरू लागले गरगर. मधमाशीला म्हणाली, ताई ताई थांबतेस का ग जरा? बघ सुटला छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोवर काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला. पाऊस पडला. रोपटे भरभर वाढू लागले. त्याला पिवळी पिवळी फुले येऊ लागली. फुले वाऱ्यासंग डोलू लागली. मधमाशीने ते फुले पाहिले. मधमाशी आनंदाने गाऊ लागली. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची रे धरा रे खास, तरच मिळेल पोटाला घास. कामाची धरा रे खास, तरच मिळेल पोटाला घास. धन्यवाद.